एक होते हिर्डोशी. पंचवीस वर्षापूर्वी अख्खं गाव गायब झालं. त्या गावाच्या आठवणी काढल्यानंतर आजही ह्या लोकांच्या डोळ्यामध्ये पाणी आल्याशिवाय राहत नाही. त्यातीलच एक रहिवासी म्हणजे हे आत्माराम दादा होय. पंचवीस वर्षापूर्वी पाण्यात गेलेले गाव आज पुन्हा बाहेर आले आणि हेच गाव दाखवण्यासाठी आत्माराम दादा आम्हाला घेऊन निघाले. पण आम्ही जसजसे गावाच्या जवळ जाऊ लागलो तसतसे आत्माराम दादांच्या डोळ्यामधून पाणी येऊ लागलं.
हे घराचे हे असे पडलेले अवशेष पाहिल्यानंतर तुमच्या मनाला काही वेदना होतात काही नाही?
तर होतो की होतो.
कारण आपण ज्या ठिकाणी आपल्या आईवडिलांबरोबर बालपण घालवलं, सगळं आपली जर शाळा झाली, आज त्याच ठिकाणाला येऊन आपण भेट देतोय.
आपण हो झाले.
पंचवीस वर्षापूर्वी नीरा देवघर धरणाच्या पाण्यात गेलेले एक मोठी बाजारपेठ असणारे हिर्डोशी हे गाव आज पंचवीस वर्षानंतर धरणाचे पाणी कमी झाल्यामुळे हे गाव पुन्हा पाण्याबाहेर आले. या गावाविषयी संपूर्ण माहिती आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. परंतु पंचवीस वर्षापूर्वी या गावाचे पुनर्वसन कुठे केले आणि ते गाव आता कसे आहे या ठिकाणी आपण पहिले जाणार आहोत आणि त्या ठिकाणची पण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत.
तर मंडळींनो, सह्याद्रीच्या डोंगर रांगामध्ये वसलेलं हे हिर्डोशी नंबर तीन या गावामध्ये आपण आलेलो आहोत. तर या ठिकाणी आत्माराम तामकर हे आपल्याला दादा भेटलेले आहेत. तर ह्या गावाविषयी आपण यांच्याकडून थोडीशी माहिती घेणार आहोत. तर दादा, हे गाव ज्यावेळेस धरणामध्ये गेलं तर आणि आत्ता इकडं तुमचं पुनर्वसन झालं, साधारणतः किती वर्ष झाले तुम्ही या ठिकाणी राहायला आलेल्याला?
झालं की वीस पंचवीस वर्ष झाली.
वीस पंचवीस वर्ष झाले तुम्ही या ठिकाणी राहायला आले.
हो, वीस पंचवीस.
मग आता ह्या गावातील जी साधारणतः घरं आहेत, किती घरं आहेत इकडे?
तीस एकर आहे
तीस एक घरं. मग सगळे शेतकरी वर्ग की कसं काय?
शेतकरी.
तर मग काय आपल्या शेतीतील पिकं किंवा काय?
भात आणि क कवचित नाचणी, बांबूचा असा व्यवसाय असतो.
हां, बांबूचं मग म्हणजे बांबू तोडणीचा फक्त व्यवसाय की त्याच्यापासून काय बनवता तुम्ही?
तोडणीचा. नाही, आम्ही नाही बनवत हे, असं बाहेर बाहेर दिलेलं जातं.
हां,
असे मग
तर मग इकडं आता समजा तुम्ही भाताची शेती वगैरे करता, हे तुमचं म्हणजे पोटपाण्याचं मुख्य साधन शेती, त्यात तुमचं महत्त्वाचं पीक भात.
शेती.
बरोबर.
हो.
मग आता इकडं हे तर पूर्ण जंगलाने व्यापलेलं गाव आहे. मग इकडं काय हिंस्र प्राणी, बिबट्या, वाघ असं काय दिसतात का आपल्या?
असते ते डुकरं किंवा अशी अजगर बिजगर कवचित नजर पडत.
डुकरं, रानडुकरं आणि अजगर वगैरे पण दिसतात, कवचित असतात.
रानडुकर अजगर असते, कवचित असते.
आणि बाकी मग माकडे वगैरे काही?
माकडं वानर असतात कवचित ते पण.
हां. आणि मग आता इथल्या लोकांचं जीवनक्रम काय बा, सकाळी उठल्यानंतर काय शेतात का अजून काय?
शेतात.
आणि बाकी गाया गुरे कसं काय इकडं?
गुरं आहेत ना, गुरं गुरं बिरं पा आहेत ना, गाय असतात.
गुरं आहेत ना? मग आता तुमचं जे गाव गेलं देवघर धरणामध्ये जे गाव गेलं तर ते गाव पाण्याचा साठा कमी झाल्यानंतर दिसतं का?
हां हां दिसतं की.
मग आत्ता आपल्याला ते गाव दिसू शकतं तिथं?
हा दिसू दिसू शकतं.
बरोबर बरोबर. मग
निम्म निम्म गाव दिसू शकतं, निम्म निम्म पाण्यात.
निम्म गाव दिसतं. मग ह्या गावामध्ये कसं बाकी सुखसुविधा कसं काय, म्हणजे जर तुम्हाला मार्केटला जायचं असलं तर मग कोणत्या जवळच्या ठिकाणी तुम्ही जाता?
बोरशिवाय हे नाही, पर्याय नाही.
म्हणजे भोरलाच जायचं.
बोरला जायचं.
भोर इथून किती किलोमीटर?
आहे की चोवीस किलोमीटर.
चोवीस. म्हणजे काही कोणाचं दवाखाना असेल, कोणी आजारी असेल तर भोरच सरकारी दवाखाना, पण ते एक साधे आजार तिथं नीट.
दवाखाना आहे की इथं, सरकारी दवाखाना झाला. साधे हा जर असं महाड पंचेचाळीस किलोमीटर.
आणि महाड किती दूर पडतं इथून? पंचेचाळीस किलोमीटर. तर मित्रांनो, आपण आलो होतो हिर्डोशी नंबर तीन या गावामध्ये. तर आपल्यासोबत होते आत्मारामदादा तामकर. तर आता ह्या गावातील लोकांची राहणीमान कसं आहे आणि यांची घरं कशी आहेत हे संपूर्ण आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहेत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा.
पुनर्वसन केलेल्या हिर्डोशी गावामध्ये बांबूची शेती मोठ्या प्रमाणावर केली जाते. तर याच हिर्डोशी गावामधील ही अंगणवाडी आता आपण पाहत आहोत. पाण्याखाली गेलेल्या हिर्डोशी गावाचे पुनर्वसन तीन ठिकाणी करण्यात आले. तर आपण आहोत हिर्डोशी तीन या गावामध्ये. तर अतिशय सुंदर आणि छोटंसं हे गाव आणि याच गावातील आत्माराम दादा जे आपल्यासोबत आहे यांचा पण पंचवीस वर्षाचा संघर्ष आपण आज पाहणार आहोत. तर आत्माराम दादा हे हिर्डोशी गावामध्ये ग्रामपंचायत शिपाई या पदावरती काम करतात. तसेच सोबतीला सुतार म्हणजेच लोहाराचे काम देखील हे करतात. आपल्या कुटुंबासह आत्माराम दादा या ठिकाणी राहतात. त्याच घरी आता आपण येऊन पोचलेलो आहोत. तर तुम्ही पाहू शकता की हे आत्माराम दादांचं छोटंसं सुंदर असं घर आणि त्यांचा हा सुतारकामाचा भाता.
गावामध्ये अशा पद्धतीने फळभाजी लावली जाते आणि या फळभाजीचे गुरांपासून संरक्षण व्हावे म्हणून या संपूर्ण परिसराला कुंपण मारले जाते, त्यामुळे ही भाजी सुरक्षित राहते. घरांच्या बाजूला काड्यांवरती अंड्याची टरफले लावलेली पाहायला मिळाली. हे विचारले असता या टरफलांमुळे आजूबाजूला साप येत नाही म्हणून अशी टरफले लावली जातात अशी माहिती मिळाली. गावामध्ये बांबूचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर घेतले जाते. तर गावातील लहान लहान मुले रानातील रानमेवा तोडून हे रस्त्यावरती जाऊन विक्रीचे काम करतात आणि त्यातून येणारे पैसे हे आपल्या शालेय कामासाठी त्याचा उपयोग करत असतात. हे आहे गावातील नव्याने बांधण्यात आलेले वाघजाई मंदिर, म्हणजेच या गावचे ग्रामदैवत. तसेच धरणामध्ये जेवढी पण गावे गेली त्यांचंसुद्धा हे ग्रामदैवत आणि ती सर्व गावातील लोक आजही या मंदिराच्या उरुसाला हजेरी लावित असतात. कारण हे वाघजाईचे मंदिरसुद्धा पंचवीस वर्षापूर्वी धरणाच्या पाण्याखाली गेले आहे. त्या ठिकाणी पण आपण जाणार आहोत आणि ते ठिकाण पण तुम्हाला आपण व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर बाजूलाच कांगुरमल आणि जोगेश्वरीचे मंदिर या ठिकाणी असल्याचे आपल्याला दिसत आहे. तर मंडळींनो, आता आपण निघालेलो आहोत थेट हिर्डोशी गाव जे धरणातून बाहेर आले आहे त्या ठिकाणी. तर त्या ठिकाणावर पोचेपर्यंत आपण चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबाल याची मला नक्कीच खात्री आहे. आत्माराम दादा यांना सुतारकामामध्ये आता पूर्वीसारखी इन्कम राहिली नाही, कारण की गाव हे विभागले गेले आणि छोटे छोटे गावे तयार होऊन जे जुनं हिर्डोशी होतं त्या गावापासून यांचा सुतारकामाचा व्यवसाय. तर जुन्या हिर्डोशी गावामध्ये मोठी बाजारपेठ असल्यामुळे संपूर्ण परिसरातील लोक यांच्याकडे येऊन सुतारकाम करून घेत असे. त्यावेळी त्यांना चांगली इन्कम होती, परंतु घरात असलेल्या चार मुलांना शिकवण्यासाठी आत्माराम दादांची ही धडपड चालूच आहे.
भोर तालुक्यातील निरा देवघर धरणातील पाणीसाठा कमी झाल्याने धरणात बुडालेले हिर्डोशी गाव तब्बल पंचवीस वर्षांनी पाण्याबाहेर आले. या गावातील नदीप्रवाहाच्या दोन्ही बाजूंना असलेल्या वाड्या वस्त्या, लोकवस्ती, रस्ता, पीठगिरणी, शाळा, बसथांबा, ग्रामदैवत, पोलीस ठाणे अशा विविध जागा पाण्याखाली असूनही पूर्वीसारख्याच असल्याने येथील ग्रामस्थांच्या जुन्या आठवणींना उजाळा मिळत आहे. पाण्याबाहेर आलेल्या ह्या आपल्या वास्तू नागरिक धरणात जाऊन पाहत आहेत. सह्याद्रीच्या डोंगररांगांनी वेढलेल्या भागात भोर तालुक्यातील शिरगाव येथे नीरा नदीचा उगम आहे. धरण बांधण्याच्या आधी नीरा नदीच्या दोन्ही बाजूंना अनेक गावे वसलेली होती.
तर मित्रांनो, आपण जे धरणामध्ये हिर्डोशी गाव गायब झालं म्हणजे पाण्याखाली गेलं त्या ठिकाणी आलेलो आहोत आणि आता या ठिकाणी उभे आहोत की हे ठिकाण म्हणजे आत्माराम दादांचं घर होतं. तर काका, आपण ह्या घराच्या इथं आता आल्यानंतर तुमच्या काही जुन्या आठवणी तुम्हाला आठवत असतील ना या घरातल्या?
आठवलं.
इथं आल्यानंतर तुमच्या मनात एक इथं आपण राहिल्याचं फील, एक लहानपण गेलं.
तर लहानपण गेलं आपलं. शाळा प इथं म्हणजे जवळ होती.
हां,
शाळा पण किती पाच पाच सातवीपर्यंत शाळा होती. शाळा शिकलो इथं.
पण तुम्ही आत्ता ह्या ठिकाणी आल्यानंतर हे घराचे हे असे पडलेले अवशेष पाहिल्यानंतर तुमच्या मनाला काही वेदना होतात काही नाही?
तर होतो की होते.
कारण आपण ज्या ठिकाणी आपल्या आईवडिलांबरोबर बालपण घालवलं, सगळं आपली इथं शाळा झाली, आज त्याच ठिकाणाला येऊन आपण भेट देतोय आणि हे घराचे सगळे अवशेष पडलेले पाहत आहे.
आपण हो. झाले. भेट पडलेले.
तर साहजिकच दुःख तर आपल्याला होणारच.
होणारच की.
तर मित्रांनो, दादा आता आपल्याला पाण्याखाली गेलेलं जे संपूर्ण हिर्डोशी गाव आहे ते दाखवण्यासाठी इकडे घेऊन आलेले आहेत. तर अजून काय काय ह्या गावामध्ये आहे हे आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया.
पाण्याखाली गेलेल्या गावांची इतिहासात हिरडस मावळ या नावाने सामूहिक ओळख होती. कोकणाला जोडणारा वरंधा घाट या भागातून जातो. डोंगरात प्रामुख्याने हिरडा, ऐन, शिसव, सागवान यांची झाडे अधिक आहेत. मात्र हिरड्यांचे प्रमाण सर्वाधिक असल्याने या भागाला हिरडस मावळ असे नाव मिळाले.
हाच तो पूर्वीचा भोर ते महाड रस्ता. या रस्त्याने पूर्वी या ठिकाणापासून महाडचे अंतर पंचवीस किलोमीटर होते, परंतु आता वरंधा घाटातून रस्ता झाल्यामुळे याचे अंतर आता पंचेचाळीस किलोमीटर झाले आहे. आत्ता आपण आलेलो आहोत हिरडोशीतील मेन बाजारपेठ या ठिकाणी. ही बाजारपेठ म्हणजे पंचक्रोशीतील सर्वच गावांची असणारी मोठी बाजारपेठ आणि याच बाजारपेठेतून संपूर्ण पंचक्रोशीतील गावांचे दळणवळण सुरू होत असे. परंतु आजही संपूर्ण बाजारपेठ पन्नास फूट पाण्याखाली असल्याचे दादांनी या ठिकाणी आपल्याला सांगितले.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला ह्या ज्या पायऱ्या दिसत आहे ह्या पायऱ्या आपल्याला ह्या पाण्यामध्ये अजूनही लुप्त झालेलं शंकर महादेवाचं मंदिर आहे. तर ह्या पायऱ्या आपल्याला ह्या पाण्यात मंदिराकडे पूर्वी घेऊन जात असत, पण आत्ता हे मंदिर अजूनही आपल्याला दिसत नाहीये. फक्त गेल्या वर्षी एकदाच हे मंदिर थोडंफार या ठिकाणी पाहायला भेटलं होतं, असं आपल्याला आत्मारामदादांनी या ठिकाणी आल्यानंतर सांगितलं. मंडळींनो, या ठिकाणी जो पूर्वीचा भोर महाड हा रस्ता गेला, ह्या रस्त्यावरती हे आपल्याला हॉटेल असल्याचं या ठिकाणी आल्यानंतर समजतं. आणि ह्या हॉटेलमध्ये तुम्ही जर कधी दोन हजार सालाच्या पहिले जर भोर ते महाड प्रवास केला असेल तर एस टी या ठिकाणी थांबायची आणि या ठिकाणी ह्या हॉटेलमध्ये भरपूर असे प्रवासी उतरून नाश्ता चहा पाणी करत असे. तर त्या हॉटेलवाल्यांनी हॉटेलमध्ये पूर्वी जे दत्त मंदिर बांधलं होतं ते दत्त मंदिराचे काही अवशेष आपल्याला या ठिकाणी असे दिसत आहेत. तर तुम्ही पहा की संपूर्ण पाच सहाशे घरं असणारं हिर्डोशी हे गाव.
तर आता आपण आलेलो आहोत या ठिकाणी होती हिर्डोशी गावातील सातवीपर्यंतची शाळा आणि ह्याच परिसरामध्ये आता आपण उभे आहोत. आणि शाळेच्या अगदीच बाजूला आपल्याला पुढे आल्यानंतर एक सरकारी माणसांचा का गुरांचा दवाखाना होता, सरकारी
माणसांचा गुराचा पण दवाखाना
माणसांचा दवाखाना या ठिकाणी होता. तर हे दवाखान्याचे अवशेष आपल्याला या ठिकाणी दिसत आहे.
मित्रांनो, आत्माराम दादांसोबत एक तास डोंगर उतरून जंगलाच्या घनदाट झाडीतून या ठिकाणी आम्ही पोचलो आणि आत्माराम दादा या गावाविषयी संपूर्ण माहिती देत होते. परंतु हे त्यांचे स्वतःचे गाव असल्याकारणाने त्यांच्या जुन्या आठवणींना कदाचित उजाळा आला असावा म्हणून त्यांचं अंतःकरण भरून आले आणि अक्षरशः त्यांच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहू लागल्या. हे आम्ही पाहत होतो. परंतु ही गोष्ट लपवण्यासाठी आत्माराम दादा यांनी आम्हाला सांगितले की मी थोडासा फ्रेश होऊन येतो आणि ते हातपाय तोंड धुण्यासाठी समोरच्या धरणाच्या पाण्याकडे चालत गेले. या ठिकाणी आल्यानंतर आपण जिकडे पाहाल तिकडे तुम्हाला घरांचे अवशेषच पाहायला भेटतात. असं हे मोठी बाजारपेठ असणारं हिर्डोशी गाव. समोर दिसणारी वास्तू म्हणजे फॉरेस्ट ऑफिसची इमारत. तर चला आपण जवळ जाऊन पाहूया ही फॉरेस्ट ऑफिसची इमारत कशी होती ते.
वाघजाई मंदिराचे पूर्वीचे देवस्थान या ठिकाणी होते. आपण जे गावामध्ये वाघजाई माता मंदिर पाहिलं त्या मंदिरातील पूर्वीचं देवस्थान या ठिकाणीच होतं.
पूर्वी या ठिकाणी मंदिर होते याची साक्ष देणाऱ्या दगडातील देवी देवतांच्या मूर्त्या या ठिकाणी आपल्याला दिसत आहे.
गावची तहान भागवणारी हीच ती पूर्वीची विहीर, पण आज यामध्ये माती जाऊन ही पूर्ण गाडलेल्या अवस्थेत दिसत आहे. परंतु हिचे दगडी बांधकाम हे अतिशय सुंदर असल्याचे या ठिकाणी आपल्याला दिसून येते.
तर मित्रांनो, आपण आलो होतो देवघर धरणामध्ये जे गायब झालेलं गाव म्हणजे पाण्याखाली गेलेलं गाव हिर्डोशी या ठिकाणी. सोबत आपल्या हिर्डोशी गावाचे रहिवासी आत्माराम दादा हे पण होते. यांनी संपूर्ण जे हिर्डोशी गाव धरणामध्ये गेलं त्या गावाविषयी माहिती आपल्याला दिली. त्यांनी स्वतःचं घर पण आपल्याला दाखवलं आणि स्वतःच्या ज्या बालपणाच्या आठवणी पण आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगितल्या. तर असं मोठी बाजारपेठ असणारं हिर्डोशी गाव हे पाण्याखाली गेलं, त्याची सविस्तर माहिती आपण आपल्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आपण पुन्हा एकदा आत्माराम दादांचे मनापासून आभार मानू. धन्यवाद दादा, तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला सोबत येऊन एवढी माहिती दिली. आणि मित्रांनो, लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.